मुंबईमध्ये सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनासाठी मिरजेतून मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आंदोलन करताना लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू पाठवण्यात आल्या. मराठा क्रांती मोर्चाचे विलास देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास एक ट्रक भरून अन्नधान्य, पाणी तसेच लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू पाठवण्यात आल्या. यावेळी छत्रपती शाहू महाराज यांनी उपस्थित राहत या सर्वांचे कौतुक केले. यासोबतच मुंबईमध्ये सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनासाठी मिरजेतून मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आंदोलन करताना लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू पाठवण्यात आल्या. मराठा क्रांती मोर्चाचे विलास देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास एक ट्रक भरून अन्नधान्य, पाणी तसेच लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू पाठवण्यात आल्या. यावेळी छत्रपती शाहू महाराज यांनी उपस्थित राहत या सर्वांचे कौतुक केले. मुंबईमध्ये सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनासाठी मिरजेतून जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आंदोलन करताना लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू पाठवण्यात आल्या. जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक धनंजय भिसे यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास एक ट्रक भरून अन्नधान्य, पाणी तसेच लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू पाठवण्यात आल्या.
अनेक ट्रक भरून तिकडे पाठवायची योजना केली आहे. आता पाठवत आहे. सामान मागे गोळा झालेला आहे, ते उद्यापर्यंत पोहोचेल आणि निश्चितच जी मदत सगळीकडनं होत आहे त्याच्यामध्ये मोठी भर पडणार आहे आणि आपल्या आरक्षणाच्या प्रश्नाला मोठी ताकद येणार आहे. त्यामुळे
आता जे
त्यांना संदेशपेक्षा शासनाला संदेश दिला पाहिजे की त्यांनी मागच्या वेळेस सारखं जरांगे पाटलांना भेटल्यानंतर काही सांगितलं होतं, कमीत कमी तेवढं तरी त्यांना दिलं पाहिजे.